भाग्याने लाभाची प्राप्ती, गुरुदेव करतील इच्छापूर्ती. गुरुदेव मागील काही महिन्यापासून अतिचार गतीत प्रवास करीत आहे. 14 मे 2025 रोजी त्यांनी वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश केला. त्यानंतर लगेचच 18 ऑक्टोबर रोजी ते कर्क राशीत जाऊन उच्चीचे होणार आहे. त्यानंतर 5 डिसेंबर रोजी पुन्हा वक्री होऊन मिथुन राशीत जातील. त्यांचा हा संपूर्ण प्रवास येणाऱ्या काळात गुरुदेवांमुळे अनेक मोठ्या घडामोडी घडणार आहेत. त्यानुसार आता होणारं परिवर्तन कसं राहील ते आपण समजून घेऊया. ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. गुरुपरिवर्तनाचे प्रभाव समजून घेण्याच्या आधी आपण गुरुदेवांविषयी माहिती समजून घेऊ. गुरु हा देणारा ग्रह आहे. गुरु त्याग शिकवणारा देखील आहे. आपण नेहमीच गुरुचं स्थान आणि गुरुच्या तीन अमृत दृष्टीवर बोलत असतो, परंतु गुरुच्या अखत्यारीत अजून एक खूप महत्त्वाचा विषय येतो, ज्याचं विश्लेषण सहसा आपण करत नाही किंवा कोणत्याही चॅनलवर त्याचं विश्लेषण सापडणार नाही, परंतु त्याचा प्रभाव हा थेट असतो, तो मी तुम्हाला सांगणार आहे. तो म्हणजे गुरुदेव ज्या स्थानात असतात त्याच्या व्ययस्थानाशी संबंधित काही गोष्टी सोडण्याच्या संदर्भात, त्याचा त्याग करण्याच्या संदर्भात ते आपल्याला सूचित करतात. म्हणजे गुरुदेव ज्या स्थानात असतील त्याच्या मागील स्थानातील गोष्टींचा जेव्हा आपण त्याग करतो तेव्हा आपलं आयुष्य समृद्ध होतं आणि भाग्यवृद्ध होतं. हे देखील गुरुचं एक कारकत्व आहे. कारण जेव्हा आपण निसर्ग कुंडली पाहतो तर निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानाचं स्वामित्व गुरुकडे आहे. शिक्षा आणि ज्ञान जेव्हा तुम्ही देतात तेव्हा ती संपूर्ण मनापासून द्या असं गुरुदेव आपल्याला सांगत असतात. हातचं न राखता विद्यार्थ्यांना शिकवणं म्हणजे गुरु हे आपल्याला माहिती आहे. तेच गुरु आपल्याला शिकवतात, सोबतच दान करायला देखील शिकवतात. हे देवगुरु बृहस्पती स्वतःच्या गोचरने, स्वतःच्या प्रवासाने आपल्याला मार्गदर्शन करत असतात. हे मार्गदर्शन जर आपण समजून घेतलं तर आयुष्याला आपण अजून सकारात्मक बनवू शकतो. प्रश्न येणार आहेत, घटना घडणार आहेत, परंतु त्या संकटातून मार्ग कसा काढावा हे आपल्याला देवगुरु बृहस्पती शिकवतात आणि आता विशेषत्वाने शिकवणार आहेत. ग्रहांच्या गतीचे देखील प्रकार असतात, मार्गी, वक्री, स्तंभी आणि या गतींपेक्षा सर्वात वेगळी आणि त्रासदायक गती कोणती असेल तर ती म्हणजे अतिचार गती होय. अतिचार गतीमध्ये ग्रह अत्यंत वेगात प्रवास करतो. एक लक्षात घ्या की अतिवेगात काम केल्याने त्या कामाचा आपल्यावर थेट प्रभाव होत नाही. गुरुग्रहांवर सगळ्यांची श्रद्धा असते, आशा असते, म्हणजे गुरु आपल्याला देईल, सांभाळून घेईल. आपल्या आयुष्यात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रश्न सोडवणारा ग्रह हा गुरु आहे, जो प्रत्येकाच्या पत्रिकेत असतो आणि प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारे सहकार्य करतो.
मात्र 2025मध्ये गुरुदेव स्वतः अतिचार गतीत प्रवास करीत आहे, त्यामुळे त्यांची सहकार्याची क्षमता कुठेतरी कमी झाली आहे किंवा देण्याची क्षमता कमी झाली आहे असं आपण म्हणू शकतो. 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर या गुरुपरिवर्तनाच्या काळात थोडासा श्वास, थोडासा दिलासा मिळणार आहे. या वेळेचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या. विशेष बाब म्हणजे 17 नोव्हेंबर रोजी रवी ग्रह देखील वृश्चिक राशीत प्रवेश करेल, तेव्हा रवी आणि मंगळदेव यांची युती वृश्चिक राशीत होईल आणि या युतीवर गुरुदेवांची दृष्टी असेल. एकंदरीत जेव्हा आपण असा विचार केला की रवी म्हणजे राजा, मंगळ म्हणजे सेनापती आणि गुरु म्हणजे मार्गदर्शक, तर हे तिघही एकमेकांच्या युतीत आणि नवपंचम योगात असणं ही अत्यंत सकारात्मक बाब ठरेल. थोडक्यात आपल्याला एक छान दिलासादायक काळ मिळणार आहे. या दृष्टीने आपण ही सर्व मांडणी करीत आहोत. योग्य वेळी योग्य निर्णय घ्या, कारण काळ जेव्हा योग्य असतो, चांगला असतो, तेव्हा आपले निर्णय सकारात्मक ठरतात. या काळात परदेशात गेलेली पाखरं घरी येण्याचा विचार करतील. त्यांचं मन घराकडे, आपल्या देशाकडे ओढ घेईल. त्यांनी देखील सर्व प्रश्नांचा विचार करावा, कारण हा एक दिलासादायक काळ येणार असला तरी पुढे अजून प्रश्न आहेतच, हे आपल्याला विसरून चालणार नाही. आयुष्यातील नवीन दिशा देण्यासाठी या काळाचा उपयोग करून घ्या, कारण येणारं 2026 हे वर्ष अजून जास्त कठीण असू शकतं. त्या कठीण काळात आपण प्रवेश करणार आहोत. त्यापूर्वी या दिलासादायक काळात स्वतःला तयार करून घ्या. आता आपण गुरुपरिवर्तनाचे वृषभ राशीवर होणारे परिणाम समजून घेऊ. वृषभ राशीसाठी गुरुदेवांचं हे राशी परिवर्तन अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. गुरुदेव आता तुमच्या द्वितीय स्थानातून तृतीय स्थानात प्रवेश करतील. पत्रिकेतील तृतीय स्थान हे परिश्रमाचं, पराक्रमाचं, प्रवासाचं आणि भावंडांचं स्थान असतं. या स्थानात येऊन गुरुदेव उच्चीचे होणार आहेत. वृषभ राशीसाठी गुरुदेव हे अष्टमेश आणि लाभेश आहेत. लाभस्थानाला इच्छापूर्तीचं स्थान म्हटलं जातं. आयुष्यातील आपल्या सर्व इच्छा पूर्ण होणं, विविध गोष्टींचा लाभ होणं यांचं कारकत्व वृषभ राशीसाठी गुरुदेवांकडे आहे. वृषभ ही सामान्यपणे शांत, आनंदी, स्थिर आणि यशस्वी म्हणून ओळखली जाते, कारण तुमचे लाभेश गुरुदेव आहेत. तुम्हाला लाभ प्राप्त करून देण्याचं कार्य गुरुदेव उत्तमपणे करत असतात. आता जेव्हा ते तुमच्या तृतीय स्थानात प्रवेश करतील तेव्हा त्यांची लाभस्थानावर दृष्टी पडणार आहे. साहजिकच त्यांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. मागील काळात कुटुंबामध्ये जोडीदारासोबत विसंवादाचं वातावरण निर्माण झालं होतं, त्यात आता बदल घडून येईल. म्हणजे गेल्या काही काळात तुम्हाला जाणवत असेल की तुम्ही एखादा विषय सांगितल्यावर जोडीदार तुमच्याकडे दुर्लक्ष करीत होता.
तुमच्या बोलण्याला महत्त्व देत नव्हता, ज्यामुळे तुम्ही कुठेतरी नाराज झाला होतात. मात्र आता गुरुदेव तृतीय स्थानात आल्यावर तेथून त्यांची दृष्टी सप्तम स्थानावर पडेल. पत्रिकेतील सप्तम हे जोडीदाराचं स्थान असतं. तसेच व्यवसाय व व्यावसायिक पार्टनर देखील या स्थानावरून बघितले जातात. या सर्व दृष्टीने तुम्हाला अत्यंत सकारात्मक प्रभाव प्राप्त होतील. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे गुरुदेव तुमच्या पत्रिकेतील काम त्रिकोण पूर्ण करतील. ज्योतिषशास्त्रानुसार पत्रिकेतील काम त्रिकोण म्हणजे भौतिक आयुष्य उत्तम पद्धतीने जगणं, आपल्या सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करणं आणि प्रत्येक गोष्टीचा लाभ घेत आनंदी उत्तम आयुष्य जगणं होय. या सर्व दृष्टीने गुरुदेव लाभ प्रदान करतील. गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या भाग्यस्थानावर पडेल. ही दृष्टी तुमचं भाग्य समृद्ध करेल. गुरुदेवांच्या सप्तम दृष्टीने तुमचं भाग्य समृद्ध होणार असलं तरी परिश्रमाला पर्याय नाही हे लक्षात घ्या. आयुष्यामध्ये सहजासहजी काहीच मिळत नाही. अनेक वेळा परिश्रम केल्यानंतर भाग्य सक्रिय होत असतं. भाग्यात एक नियम लिहिलेला असतो की तुम्ही हे कार्य करा, मग मी तुम्हाला असं फळ देईल. भाग्यस्थानावर पडणारी गुरुदेवांची दृष्टी तुमचं भाग्य प्रबळ करेल. स्वामी विवेकानंद म्हणतात, जो कुछ तुम सोचते हो वही तुम बनते हो. स्वयं को निर्बल मानोगे तो निर्बल और सबल मानोगे तो सबल बनोगे. जेव्हा गुरुसारखा सगळ्यात शुभ ग्रहाची दृष्टी भाग्यावर पडते तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व तुमच्या दृष्टीने तुम्ही जसं आखतात तसं तुम्ही घडतात. म्हणून या काळात तुमचे विचार महत्त्वपूर्ण ठरतील. पत्रिकेतील तृतीय स्थान तुमचे विचार देखील दर्शवतात आणि तृतीय स्थानातून भाग्यस्थानावर पडणारी गुरुदेवांची शुभदृष्टी तुम्हाला प्रबळ बनवणार आहे. अर्थात तुमच्यासाठी तुमचे विचार समृद्ध करून घ्यावे लागतील. गुरुदेवांची तिसरी अमृतदृष्टी तुमच्या लाभस्थानावर पडेल. लाभ हे इच्छापूर्तीचं स्थान आहे. विशेष बाब म्हणजे ते गुरुदेवांचं स्वतःचं स्थान आहे. तेथून सध्या शनिदेवांचं गोचर सुरू आहे. शनिदेव तुमच्यासाठी कारक आहेत, राजयोग कारक आहे. तसंच ते तुमच्यासाठी अत्यंत शुभ स्थानात विराजमान असल्यामुळे इतर राशींना जरी शनिदेवांचा त्रास होत असला तरी वृषभ राशीला प्रचंड मोठा लाभ होतोय. आता गुरुदेवांची अमृतदृष्टी त्यांच्यावर पडणार असल्यामुळे त्या लाभात अजून वृद्धी होईल. अनपेक्षितपणे अनेक गोष्टी घडून येतील. हे केव्हा कसं घडेल हे लक्षात यायच्या आत भाग्य तुमच्यापर्यंत पोहोचलेलं असेल. भाग्य समृद्ध झालेलं असेल, इच्छापूर्ती घडून येईल. अनेक इच्छा ज्या वर्षानुवर्ष तुमच्या मनात होत्या त्या अनपेक्षितपणे घडून येतील. आर्थिक लाभ होईल, प्रॉपर्टीतून लाभ होईल. कौटुंबिक वारसाने जर तुम्हाला काही प्रॉपर्टी मिळण्याची शक्यता असेल तर या काळात उत्तमरित्या घडून येईल.
जोडीदाराचं, व्यावसायिक पार्टनरचं सहकार्य मिळेल. जोडीदार प्रबळ होईल, कारण मंगळदेव जेव्हा वृश्चिक राशीत येतील, म्हणजे 28 ऑक्टोबर रोजी मंगळदेव जेव्हा वृश्चिक राशीत प्रवेश करतील तेव्हापासून तुम्हाला विशेष सहकार्य प्राप्त होईल, ज्यामुळे साहजिकच तुमचं कर्तृत्व अधिक प्रबळ होईल. हे जरी खरं असलं तरी आपल्यावर कोणत्याही एका ग्रहाचा प्रभाव होत नसतो. सर्व ग्रहांचा सामूहिक प्रभाव आपल्यावर घडून येतो. त्यामुळे येथे देखील आपण केवळ गुरुदेवांचा नव्हे तर सर्व ग्रहांचा सामूहिक विचार करतोय. त्यानुसार वृषभ राशीसाठी 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर हा काळ गोल्डन म्हणता येईल. गुरुदेवांसारखा ग्रह शुभ असणार आहे, शनिदेव शुभ असणार आहेत. म्हणजे वृषभ राशीची पत्रिका पाहत असताना प्रश्न पडतो की तुमच्यासाठी राहू अधिक शुभ की शनी अधिक शुभ? या पद्धतीने ग्रहांची बैठक बसली आहे. आता त्यात गुरुदेवांची अमृतदृष्टी शनीवर पडणार आहे, मंगळावर पडणार आहे. त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी फार मोठ्या भाग्याचा म्हणता येईल. अर्थात हे जरी खरं असलं तरी वृषभ राशीसाठी अष्टम या अडथळ्याच्या स्थानाचं स्वामित्व देखील गुरुदेवांकडे आहे. म्हणजे त्यातील काही गोष्टी सहज घडणार नाही, अडथळे अडचणी सुरू राहतील. या काळात जलतत्वाचं प्राबल्य वाढेल, वायुतत्व विस्कळीत झालेलं असेल, त्यामुळे नैसर्गिक संकट येणं, युद्धजन्य परिस्थिती निर्माण होणं हे प्रभाव असतील. त्याचा देखील सर्वांवर प्रभाव पडणार आहे. कधीकधी वैयक्तिक भाग्यापेक्षा सामूहिक भाग्य अधिक महत्त्वाचं ठरतं, ती शक्यता इथे आहे. परंतु वृषभ राशीसाठी वैयक्तिकदृष्ट्या हा कालखंड अत्यंत शुभ आहे असं आपण म्हणू शकतो. ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहे. गुरुपरिवर्तनाच्या या काळात वृषभ राशीसाठी तुम्ही शिक्षण आणि अध्यात्माशी संबंधित पुस्तकांचं दान करायला हवं. तसंच शुभ्र पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाच्या वस्तूंचा उपयोग करा. याशिवाय ओम बृहस्पते नमः या मंत्राचा 11, 21 किंवा 108 वेळा जप करा. त्यामुळे आर्थिक स्थैर्य, घरगुती सौख्य, कुटुंबात एकोपा वाढतो. म्हणून हे उपाय नक्की करा. याशिवाय अजून एक अत्यंत महत्त्वाचा उपाय म्हणजे ब्रेसलेट होय. गुरुदेवांची शुभता वाढवण्यासाठी तुम्ही सीट्रीन हे ब्रेसलेट उजव्या हाताच्या मनगटात धारण करावे. गुरुवारी गुरुच्या होऱ्यात म्हणजे सकाळी 6 ते 7 या वेळेत तुम्ही ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरवे नमः या गुरुदेवाच्या मंत्राचा 11, 21 किंवा 108 वेळा जाप करून ब्रेसलेट धारण करा. हे ब्रेसलेट धारण केल्याने ज्ञान, आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता वाढेल. नोकरीत, व्यवसायात प्रगती होऊन आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. आध्यात्मिक शांती आणि गुरुजनांची कृपा प्राप्त होईल. तसंच आरोग्य, विशेषतः पचनसंस्था, यकृताशी निगडीत त्रास कमी होईल. हे ब्रेसलेट तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. ब्रेसलेटसोबत धारण करण्यासाठी शास्त्रीय विधी, मंत्र, माहिती आणि ॲक्टिवेशन कार्ड देण्यात येईल. अशा प्रकारे गुरुपरिवर्तनाचे 12 राशींवर होणारे परिणाम समजून घेण्यासाठी आपण 12 व्हिडिओ अपलोड करीत आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय गुरुदेव. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.